नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Gaonwala Techie YouTube चॅनलवर. पीक विमा योजनेचे ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत मित्रांनो, आणि आता यावर्षी शेतकरी स्वतः मोबाईल ॲपच्या सहाय्याने पीक विमा भरू शकतो. आता कोणत्याही ऑनलाईन सेंटरला जाण्याची आवश्यकता नाही आहे, कारण सरकारकडून आता नवीन मोबाईल ॲप देण्यात आला आहे, ज्याच्या सहाय्याने शेतकरी फक्त पाच ते दहा मिनिटात पीक विमा फॉर्म मोबाईलने घरबसल्या भरू शकतो. तर आता कुठलाही उशीर न करता चला पाहूया मोबाईलने पीक विमा फॉर्म कसा भरला जातो. त्या अगोदर जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचा आहे आणि क्रॉप इन्शुरन्स म्हणून सर्च करून घ्यायचा आहे. जसे आता मी स्क्रीनवर दाखवतो अशा रीते सर्च करायचा आहे आणि हा जो ॲप आहे हा इन्स्टॉल करायचा आहे तुम्हाला. हा गव्हर्नमेंटमार्फत देण्याला देण्यात आलेला ॲप आहे, हा इन्स्टॉल करायचा आहे आणि याला ओपन करून घ्यायचा आहे. याच्यामार्फतच आपण पीक विमा भरणार आहोत. ओपन केल्यावर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यानंतर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, लॉग इन आणि कंटिन्यू ॲज अ गेस्ट. तर आपण सर्वात अगोदर लॉग इन पाहूया. लॉग इन या बटनावर क्लिक करायचा आणि गेल्या वर्षी जेव्हा तुम्ही पीक विमा भरला असेल त्यावेळेस जो मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर इथं मोबाईल नंबर या बॉक्समध्ये टाकायचा आणि log in with O T P करायचा आहे. तो मोबाईल नंबर टाकल्यावर तुमच्या त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचा आहे. जेव्हा तुम्ही गेल्या वर्षी फॉर्म भरला असेल तर तुमच्यासमोर अशा प्रकारचं नाव येऊन जाईल. ऑटोमॅटिकली तुमचं जो नाव असेल पीक विम्यावर किंवा तुमच्या आधार कार्डवर तो येऊन जाईल. पण समजा तुम्ही पहिल्यांदा भरत असेल किंवा तो इथं तुमचं नाव येत नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला अगोदर जसं ॲप ओपन केला होता पहिल्यांदा तसं ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यावर तिथे दोन ऑप्शन दिसतात मित्रांनो. बघा इथं असं पहिल्यांदा ॲप ओपन केल्यावर इथं दोन ऑप्शन दिसत आहेत, लॉग इन, रजिस्टर. इथं लॉग इन ऑप्शन आहे, लॉग इनच्या खाली एक आहे कंटिन्यू ॲज अ गेस्ट. तर तुम्हाला कंटिन्यू ॲज अ गेस्ट बटनावर क्लिक करायचं आणि इथं तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. त्यानंतर सेंड ओ टी पी करायचा आहे. मग ह्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय केल्यावर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल आणि इथं वर तुमच्या नावाच्या जागी welcome guest user येईल आणि तुम्ही इथं आता काय करावं लागेल, तुम्हाला पहिलं तुमचं रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला इथं वर प्रोफाईलच्या चिन्हावर क्लिक करायचं आणि इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर पुन्हा तोच टाकायचा आहे जो तुम्ही लॉग इन करताना टाकला होता तो टाकायचा आहे आणि log in with O T P या बटनावर क्लिक करायचा. Log in with O T P या बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला ओ टी पी टाकल्यावर असं काही पेज दिसेल जिथं न्यू रजिस्ट्रेशन केलं जाईल. इथे सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या पासबुकवर ज्या प्रकारे नाव आहे त्या प्रकारे इथं टाकून घ्यायचे, स्पेलिंग मिस्टेक करायचे नाही, ठीक आहे ना. त्यानंतर नेम ॲज पर आधार आहे, इथे तुमच्या आधार कार्डवर जसं नंबर आहे, नाव आहे मित्रांनो त्या प्रकारे टाकून घ्यायचं, स्पेलिंग मिस करायचं नाही. त्यानंतर इथं तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचा आहे.
त्याच्यानंतर खाली तुमचा मोबाईल नंबर आहे तो ऑटोमॅटिकली येऊन जाईल, त्याला फक्त ओरे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे तुम्हाला. व्हेरीफाय करून घेतल्यावर खाली तुम्हाला एक पासवर्ड बनवून घ्यायचा आहे, जो तुम्हाला आता याच्या पुढे लॉग इन करताना आठवण राहील. ठीक आहे मित्रांनो, एक जे आठवण असेल तुम्हाला ते पासवर्ड तुम्ही इथं तयार करून घ्यायचा. तोच पासवर्ड पुन्हा कन्फर्म पासवर्ड याच्यामध्ये तुम्हाला डबल टाकून घ्यायचा. त्यानंतर रिलेटिव्ह नेममध्ये आता समजा तुम्ही पुरुष असाल तर तुम्ही तुमच्या वडिलाचं नाव टाकू शकता, पण एखादी महिला असतील तर ते त्यांच्या नवऱ्याचं नाव टाकायचं आहे. आणि रिलेशन टाईपमध्ये तुम्हाला सांगायचं आहे की सन ऑफ, समजा पुरुष असतील तर सन ऑफ, कारण तुमच्या वडिलांचं नाव टाकलेलं आहे. आणि जर महिला असतील आणि त्यांच्या नवऱ्याचं नाव टाकलं असेल तर वाईफ ऑफ टाकायचा आहे. आणि मुलगा असेल, मुलगी असेल तर डॉटर ऑफ ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं वय टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जेंडर निवडायचा आहे, मेल आहात फिमेल आहात जे आहे ते तुम्ही जेंडर तुम्ही इथं निवडून घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला कास्ट कॅटेगरीचा ऑप्शन दिसतो. कास्ट कॅटेगरीमध्ये तुमचा जो पण कास्ट आहे तो तुम्ही निवडून घ्यायचा, S C S T O B C general जे आहे ते निवडून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला फार्मर कॅटेगरीमध्ये निवडायचा, ओनर, शेअर क्रॉपर आणि टेंडंट. ओनर म्हणजे स्वतः मालक, शेअर क्रॉपर म्हणजे तुम्ही शेत दुसऱ्याला करायला दिलात तर, आणि टेंडंट म्हणजे तुम्ही दुसऱ्याचं शेत करायला घेतला. ठीक आहे मित्रांनो, हे तीन ऑप्शन आहेत. टेंडंट केला तर टेंडंट सर्टिफिकेट अपलोड करावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, मग तुम्हाला इथं कोणत्या प्रकारचे शेतकरी आहात तुम्ही, स्मॉल आहात, अदर आहात, मार्जिन आहात, ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे, ज्या प्रकारे आधार कार्डवर आहे त्या प्रकारे. पहिलं तुमचं पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं राज्य निवडायचा, जसं की आपलं राज्य महाराष्ट्र आहे, आपण महाराष्ट्र निवडून घेऊया. महाराष्ट्र निवडल्यावर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, जो तुमचा जिल्हा आहे जिथले रहिवासी आहात तो जिल्हा तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यावर मग तुम्हाला काय करायचं आहे, खाली तालुका निवडायचा ऑप्शन येतो. पहिलं सर्वात अगोदर तुम्हाला राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यावर जिल्ह्याचा ऑप्शन येईल. जिल्हा निवडल्यावर सब डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा तालुका निवडायचा आहे, जो पण तुमचा तालुका आहे तो सब डिस्ट्रिक्टमध्ये येईल. त्यानंतर विलेज, सिटी याच्यामध्ये तुम्हाला तुमचं गाव किंवा ग्रामपंचायतचं नाव शोधून टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस पुन्हा तुमचं घर नंबर, वॉर्ड क्रमांक जे पण असेल ते टाकून घ्यायचा आहे. एवढी माहिती झाली. आता तुम्हाला नॉमिनी डिटेल्स भरायचे असेल तर तुम्ही भरू शकता. नॉमिनीचं नाव, नॉमिनीचं वय आणि तुमचं आणि त्या नॉमिनीचं काय नातं आहे, रिलेशन आहे ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. आणि रजिस्टर या नावावर बटनावर क्लिक करून तुम्हाला रजिस्टर करून घ्यायचं आहे. एकदा रजिस्टर झाल्यावर आता आपल्याला पुन्हा लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यावर लॉग इन कसं करायचं तर आपण पहिल्यांदा जसं केला होता लॉग इन तसंच मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबरला ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे. आता ओ टी पी टाकून व्हेरीफाय केल्यावर आता इथे वर तुम्हाला welcome म्हणून तुमचं नाव दिसेल मित्रांनो. Welcome म्हणून तुमचं नाव दिसलं की मग समजून घ्यायचं तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता आपल्याला पीक विमा फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी खाली बघा P M F B Y insurance नावाचा ऑप्शन आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावरच आपण फॉर्म भरू शकतो. हे आपल्याला ऑप्शन आहे इन्शुरन्स फॉर्म. त्यानंतर ते स्टेट ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर आपल्याला सीझन निवडायचा आहे, खरीप सीझन आहे का रब्बी सीझन आहे. तर आपलं आता सध्या खरीप सीझन चालू आहे म्हणून खरीप. त्यानंतर स्कीम निवडायचं आहे, आपल्याला कोणती स्कीम निवडायची आहे, प्रधानमंत्री फसल बीमा योजना की वेदर बेसिक जी आहे, आपल्याला प्रधानमंत्री निवडायचा आहे, प्रधानमंत्री. त्यानंतर वर्ष निवडायचं आणि पुढे सेव्ह करून नेक्स्ट करायचा. त्यानंतर आता इथं बँक येईल मित्रांनो. बँकेचा ऑप्शन येत असेल तर ठीक आहे, नाही आलं तर इथं ॲड करून घ्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, ॲड करायचं आहे. समजा आलं एखादं बँकेचं आणि तुम्हाला दुसरं द्यायचं आहे तर ॲड न्यू अकाउंट याच्यावर क्लिक करून तुम्हाला तुम्ही तुमच्या अकाउंटचे डिटेल्स द्यायचे आहेत, account number, I F C code ते. त्याच्यानंतर पुढे करायचं आहे. पुढे केल्यावर आता फार्मर डिटेल्समध्ये यायचं आहे. फार्मर डिटेल्समध्ये आपल्याला पासबुकवर जसं नाव आहे आपलं त्या प्रकारे इथं नाव टाकून घ्यायचं आहे. बाकी name as per Aadhaar automatically येईल, कारण आपण रजिस्ट्रेशन करताना टाकलो होतो. आधार नंबर येऊन जाईल, मोबाईल नंबर येऊन जाईल. आणि आता रिलेटिव्ह नेम, रिलेशन टाईप हे जर माहिती आली नाही तर हे तुम्हाला इथं भरून घ्यायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही रजिस्ट्रेशन करताना सगळी माहिती भरला ते ऑटोमॅटिकली येऊन जाईल, पण काही कारणास्तव नाही आली किंवा तुम्ही ऑलरेडी गेल्या वर्षी भरलेला होता त्यामुळे जर नाही आली तर तुम्हाला इथं भरून घ्यायचं आहे. त्यानंतर वय टाकून घ्यायचं आहे. वय टाकल्यावर जेंडर येईल, आलं नाही तर पुन्हा भरून घ्यायचा आहे. पुन्हा तुमची कॅटेगरी ऑटोमॅटिकली येऊन जाईल, नाही आली तर पुन्हा निवडून घ्यायचं आहे. फार्मर कॅटेगरीमध्ये सुद्धा पुन्हा जर नाही आलं तर पुन्हा इथं ओनर, शेअर क्रॉपर, टेंडंट तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर फार्मर कोणत्या प्रकारच्या स्मॉल आहात, स्मॉल आहात का मार्जिनल आहात का ऑदर आहात ते सुद्धा तुम्हाला इथं निवडून घ्यायचं आहे मित्रांनो. जेव्हा तुम्ही टेंडंट फार्मर कॅटेगरीमध्ये टेंडंट हा ऑप्शन निवडता तर तुम्हाला करारपत्रक द्यावा लागतो. तो करारपत्रक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तो करारपत्रक तुम्हाला त्याच्यावर सह्या घेऊन सगळं व्यवस्थित शपथपत्र करून तो अपलोड करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे. जर तुम्ही स्वतः असेल तर काही प्रॉब्लेम नाही. आता फार्मर टाईपमध्ये स्मॉल, ऑदर मार्जिनमध्ये स्मॉल शेतकरी असेल तर स्मॉल निवडायचा, ऑदर म्हणजे इतर काय करत असेल तर ऑदर निवडायचा आणि मार्जिनल म्हणजे जास्त उत्पन्न काढत असाल तर मार्जिनल निवडायचा. एवढी माहिती निवडून घेतलं ते ऑटोमॅटिकली येईल, जर नाही आली तरच सांगत आहे मित्रांनो. आता तुम्हाला इथे काय करायचं, पिनकोड ऑटोमॅटिकली येऊन तुमचा राज्य ऑटोमॅटिकली येईल, जिल्हा ऑटोमॅटिकली येईल, मग तुमचा तालुका ऑटोमॅटिकली येईल, तुमचा रेसिडेन्सी जे पण ग्रामपंचायत आहे तो ऑटोमॅटिकली येईल आणि ॲड्रेस ऑटोमॅटिकली. समजा इथंसुद्धा नाही आलं तर पुन्हा तुम्हाला भरून घ्यायचं आहे तुमच्या आधार कार्डवर ज्या पद्धतीनं त्या पद्धतीने. त्यानंतर इथं पुन्हा खाली नॉमिनी डिटेल्स येतील. जर तुम्हाला नॉमिनी डिटेल्स भरायचे असतील तर भरू शकता, नाहीतर सोडून शकता, जसं की आपण रजिस्ट्रेशन करताना मी सांगितलं होतं. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यावर आता तुम्हाला इथं क्रॉपचे डिटेल्स द्यायचे. तुमचे जिथं तुमची शेती आहे त्या शेतीचे डिटेल्स द्यायचे आहेत, म्हणजे जिथं तुमची शेत आहे. शेत महाराष्ट्रात असेल महाराष्ट्र निवडायचा आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे शेत ते जिल्हा निवडायचा आहे, त्याच्यानंतर कोणत्या तालुक्यात आहे ते तालुका निवडायचा आहे, त्यानंतर रेव्हेन्यू सर्कल निवडायचा आहे. तर तुम्हाला रेव्हेन्यू सर्कल माहीत नसेल तर गेल्या वर्षाची पावती असेल त्याच्यावर तुम्हाला असेलच. जर माहीत नसेल तर तुम्ही तुमच्या जवळील एखादा जसं तलाठी सज्जा असतो किंवा तुमच्या जवळील गावाजवळील जिथं तुमचं शेत आहे त्या शेतीजवळील जे गाव आहे ते लिस्टमध्ये दिसत आहे ते निवडायचं आणि त्याच्यात पाहायचं की तुमच्या गावचं नाव येत आहे का. मग त्याच्यानंतर पुढे सेव्ह करून नेक्स्ट करायचं. त्यानंतर क्रॉप टाईपमध्ये निवडून घ्यायचं. क्रॉप टाईपमध्ये इंडिव्हिज्युअल आहे का मिक्स आहे, दोन ऑप्शन आहेत, म्हणजे एकच पीक आहे का मिक्स मिश्र पीक आहेत. ठीक आहे मित्रांनो, समजा एकच असेल तर मग तुम्हाला एक जो आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये जो पीक आहे ते इथे लिस्ट दिसेल, त्यानुसार तुम्ही तुमची पीक निवडून घेऊ शकता. जसे मग सोयाबीन असेल किंवा शेंगा असतील, जे पण असेल, ठीक आहे, ते तुम्हाला इथून निवडून घ्यायचं आहे. आता मिक्स असेल तर मग तुम्हाला त्या काय करावं लागेल मित्रांनो, मिक्समध्ये तुम्हाला एक ऑप्शन आहे की तुम्हाला किती किती प्रमाणात कोणतं कोणतं आहे ते तुम्हाला बघावं लागेल. आता जसं मी इंडिव्हिज्युअलमध्ये निवडून घेतलो एकच पीक, आता इथे मिक्समध्ये समजा म्हणजे एकापेक्षा दोन ज्या असतील, तीन असतील, चार असतील, तर मग आता मला इथं रेशो टाकावं लागते की किती प्रमाणात कोणता आहे. ठीक आहे मित्रांनो, तर हा रेशो काढायचा कसा, तर याच्यासाठी मी सोपी आयडिया सांगतो. तुम्हाला काय करायचं आहे, एका वेबसाईटवर जायचं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला काय करायचं मी सांगतो. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटवर यायचं, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. इथं आल्यावर बघा, इथं तुम्हाला क्रॉप रेशो ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट करून भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे, इथे काय करायचं, सर्वात अगोदर तुम्हाला माहिती भरायची आहे, विमा भरावयाची पूर्ण जमीन हेक्टरमध्ये, म्हणजे तुम्ही किती जमिनीवर पेरणी केलेला आहात आणि ज्याचा विमा उतरायचा आहे तेवढी जमीन तुम्हाला हेक्टरमध्ये टाकून घ्यायचं आहे. ते तुमच्या होल्डिंगवर म्हणा किंवा त्यालाच आपण आटे म्हणतो, त्याच्यावर तुम्हाला भेटून जाईल किंवा तुम्हाला माहीत असेल तर टाकून घेऊ शकता. जसे आता मी इथं झिरो पॉईंट चाळीस आर टाकलो मित्रांनो, हेक्टरमध्ये टाकायचं त्यामुळे त्यामुळे मी झिरो पॉईंट चाळीस आर टाकलो, म्हणजेच माझं एक एकर जमीन असल्यामुळे ते टाकलो. त्यानंतर पहिलं पीक कोणतं आहे ते तुम्हाला इथं नाव टाकून घ्यायचं, सोयाबीन. सोयाबीन किती क्षेत्रात तुम्ही पेरलेलं आहात ते टाकून घ्यायचं. जसे मी इथं बघा झिरो पॉईंट पंचवीस टाकलो, म्हणजे अर्ध्या एकरच्या वर माझ्याजवळ सोयाबीन मी पेरलेलं आहे. त्यानंतर पीक नंबर दोनमध्ये तुम्हाला पीक नंबर दोन टाकून घ्यायचं आहे, त्याचं जे पण नाव असेल ते तुम्हाला पीक नंबर दोनमध्ये टाकून घ्यायचं. जसे आता मी इथं उदाहरणार्थ तूर टाकलेला आहे मित्रांनो. त्यानंतर मी तूर किती क्षेत्रात पेरलेला आहे ते सुद्धा मला खाली पुन्हा हेक्टरमध्ये टाकायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आता माझ्याजवळ झिरो पॉईंट चाळीस आर जमीन असल्यामुळे मी झिरो पॉईंट पंधरा आर एवढ्यामध्ये मी पेरलेला आहे म्हणून ते टाकले. आता समजा म्हणजे त्यानंतर गुणोत्तर मोजा, खाली एक बटन असेल त्याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला खाली गुणोत्तर दाखवून टाकेल मित्रांनो. आता बघा मित्रांनो, इथं अजून एक प्रॉब्लेम आहे. समजा जर तुम्ही इथं जेवढी जमीन निवडला त्याच्यापेक्षा कमी टाकून गुणोत्तर मोजा या बटनावर क्लिक केला तर तुम्हाला असं नोटीस येईल की तुमचे एकूण पीक क्षेत्र झिरो पॉईंट पस्तीस हेक्टर इतके आहे, विमा भरायची जमीन झिरो पॉईंट चाळीस आर कमी आहे, कृपया माहिती पूर्ण भरा. समजा तुम्ही जेवढी जमीन वर टाकलेला आहात पूर्ण जमीन, त्यापेक्षा जर कमी किंवा जास्त जमीन इथं तुम्ही खाली पिकांच्या याच्यामध्ये टाकलात तर मग ते तुम्हाला गुणोत्तर देणार नाही. त्यासाठी बरोबर जेवढी जमीन आहे तेवढी खाली कोणत्या क्षेत्रात किती जमीन आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, असं जर काही प्रॉब्लेम आला तर ल-, समजून घ्यायचं की आपण टाकण्यात कुठंतरी चुकलेला आहात, त्यानुसार तुम्ही इथं बरोबर करून घ्यायचं आहे. जसे आता मी इथं चेंज करून घेतो, जसे इथं मी, आणि जर तुम्हाला एकापेक्षा अधिक पीक असतील दोन तीन चार पाच, मग तुम्ही पीक जोडा या बटनावर क्लिक करून इतर पीकसुद्धा जोडून घेऊ शकता मित्रांनो. ठीक आहे, अशा रीत्या तुम्ही काढू शकता. आता समजा मी इथं एक हेक्टर जमीन घेतलेली आहे. ठीक आहे, एक हेक्टर म्हणजे शंभर आर होते मित्रांनो, सर्वांना माहीत आहे. आणि आता मी इथं पाच पीक जोडणार आहे. पहिल्या याच्यामध्ये पंचवीस पीक, दुसऱ्या याच्यामध्ये तूर बावीस आर, ठीक आहे, पहिल्या याच्यामध्ये सोयाबीन पंचवीस आर, दुसऱ्या याच्यामध्ये तूर झिरो पॉईंट बावीस आर आणि ज्वारी झिरो पॉईंट अठ्ठावीस आर आणि, अ, चौथा पीक आपण काय घेऊया, अ, उदाहरणार्थ भात धरा. ठीक आहे, भात घेऊया आणि मी ते टाकलेलं आहे झिरो पॉईंट पंचवीस आर. एवढं करून मी आता गुणोत्तर मोजा या बटनावर क्लिक करतो. बघा इथं माझ्या खाली ऑटोमॅटिकली तुम्हाला किती रेशो आहे ते येऊन जाईल. हा रेशो तुम्हाला कुठे टाकायचा, जिथं आपण पीक विमा भरताना आपल्याला रेशो विचारलं गेलेला आहे ते टाकायचं. जसं सोयाबीन दोनशे पन्नास जे पण असेल ते तुम्हाला आता ते कुठे टाकायचं आहे तर मी दाखवतो. हे तुम्हाला सगळं पाहून घ्यायचं आहे. पाहून घेतल्यावर तुम्हाला आपल्या पुन्हा त्या ॲपमध्ये यायचं आणि इथं बघा रेशो आहे, इथं ज्या पिकासमोर जेवढं आपल्याला तिथं रेशो दाखवलं गेलेलं आहे ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. पण आता आपलं इंडिव्हिज्युअल एकच पीक असल्यामुळे आपण एकच निवडणार आहोत. तुमचं मिक्स असेल तर तुम्ही त्यानुसार, अ, रेशो काढून घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला कधी पेरणी केलेली आहे ते सोईंग डेट इथं टाकून घ्यायची आहे. कोणतं पीक कधी डेट, अ, पेरणी केलेली ते टाकून घ्यायचे. आणि इथं ओनरशिप सांगायची आहे, म्हणजे आता स्वतःच्या शेतात पेरलेला आहात का दुसऱ्याच्या, ते इथे तुम्हाला सांगायचं आहे. आता इथं आपल्या स्वतःच्या असल्यामुळे आपण ओनर करणार आहोत. आणि टेंडंट केला तर तुम्हाला टेंडंट सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या शेतात पेरलेला आहे त्याचा सर्वे नंबर आणि खाता नंबर टाकायचा आहे. सर्वे नंबर म्हणजे मित्रांनो गट नंबर असतो आणि खाता नंबर तुमचा आठ आठेचा जो नंबर असतो तो असतो. ते भरल्यावर आता तुम्हाला इथं ऑटोमॅटिकली प्रोसीड केल्यावर तुमच्या इथं शेतीची माहिती येऊन जाईल. इथं बघून घ्यायचं तुमचं खाता नंबर म्हणा किंवा तुमचा गट नंबर बरोबर आहे का पहा, किंवा तुमची जमीन जेवढी दाखवली तेवढी बरोबर आहे का पहा आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करा. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यावर आता इथे तुम्हाला तुमची जमीन किती आहे ते दाखवेल आणि म्हणजे तुम्ही किती जमिनीचा हे काढणार आहात, विमा काढणार आहात ते तुम्हाला इथं दाखवेल. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही इथं टाकू सुद्धा शकता की बाबा एवढ्या जमिनीचं मला विमा काढायचा म्हणून तुम्ही इथं एडिटसुद्धा करू शकता आणि तो टाकून द्यायचा. त्यानंतर इथं तुला तुम्हाला सम इन्शुरन्स म्हणजे तुम्हाला जर नुकसान झालं तर एवढी भरपाई भेटेल आणि प्रीमियम टू पे फार्मर, ठीक आहे मित्रांनो, प्रीमियम टू पे जो ऑप्शन आहे इथे तुम्हाला किती रुपये भरायचे ते इथं दाखवले गेलेलं आहे. तुम्ही शेतकरी किती भरणार आहात आणि तुमचं नुकसान झालं तर सम ऑफ इन्शुरन्समध्ये किती मिळेल हे सुद्धा तुम्हाला इथं दाखवलं गेलं. आणि जर जास्त तुम्हाला दुसरी अजून जमीन असेल तर तुम्ही ॲड मोर याच्यावर क्लिक करून तुम्ही इतर सुद्धा जमिनी जोडू शकता. जसे की मा-, तुमचा राज्य कुठं आहे, कोणत्या आपण अगोदर जसं जमीन जोडलो होतो तशाचरित्या तुम्ही इथं जोडून घेऊ शकता. आणि पुन्हा तुम्हाला त्या जमिनीत कोणतं पीक पेरलात, कधी पेरलात हे संपूर्ण माहिती पुन्हा तुम्हाला भरून घ्यायची आहे मित्रांनो. ठीक आहे, जसं मी आता स्क्रीनवर भरत आहे अशाचरित्या तुम्हाला ते संपूर्ण माहिती भरून घ्यायची. जसे मी आता पीक पेरणी तीस, अ, पीक कधी भरलेलं आहे, तीस तारखेला भरलेलं आहे, मी करून घेतलो शेत माझं स्वतःचा. मग सर्वे नंबर, खाता नंबर टाकेन आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करेन. त्याच्यानंतर पुन्हा मला जमिनीची जेवढी पण डिटेल्स असतील ते पुन्हा दाखवेल. मग पुन्हा व्हेरीफाय करेन आणि पुन्हा प्रोसीड या बटनावर क्लिक करेन. जसे आता मला पुन्हा दाखवलेलं आहे, आता मी याच्यावर क्लिक करेन, बरोबर आहे माझी माहिती बरोबर आहे, मग मी प्रोसीड या बटनावर क्लिक करेन. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यावर आता मला इथं अजून सांगत आहे की किती जमीन आहे, अ, काय काय आहे ते संपूर्ण माहिती इथं देत आहे. त्यानंतर किती जमिनीत तुम्हाला किती रुपये भरायचे आहेत बघा, प्रीमियम टू पे अकरा पॉईंट पाच रुपये मला भरायचे आहेत, अशा रीती तुम्हाला दाखवेल. एकापेक्षा जास्त असेल तर ॲड मोर क्रॉप याच्यावर क्लिक करून तुम्ही भरू शकता. एकच असेल तर मग तुम्हाला काही करायची आवश्यकता नाही, तुम्ही तिथं काही करायचं नाही. ठीक आहे, मग एकाच जागी जमीन असेल तर ठीक आहे. त्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं. आता तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे. डॉक्युमेंट अपलोड करताना तुम्हाला सर्वात अगोदर पासबुक अपलोड करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, पासबुक अपलोड करण्यासाठी इथे कॅमेऱ्याच्या बटनावर क्लिक करायचा आहे आणि इथे तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील. एक पी डी एफ अपलोड करायचं तुमच्या मोबाईलमधून, दुसरा गॅलरीमधून फोटो अपलोड करायचा आणि तिसरा कॅमेरा. कॅमेऱ्यावर क्लिक करून तुम्ही लाईव्ह फोटोसुद्धा घेऊ शकता. आता मी गॅलरीमध्ये म्हणजे ऑलरेडी फोटो काढून ठेवलेले आहे, मी फोटो अपलोड करतो, तुम्ही अशारीत्या करू शकता. त्यानंतर तुम्हाला अपलोड लँड रेकॉर्ड याच्यावर क्लिक करायचं आहे, म्हणजे फोटोच्या बटनावर क्लिक करायचं आहे कॅमेऱ्याच्या. त्याच्यावर क्लिक केल्यावर तुम्ही काय करायचं आहे, इथे तुम्हाला सातबारा आणि होल्डे, ज्यालाच आपण आटे म्हणतो, सातबारा आणि आटे दोन्ही एकाच पी डी एफ करायचे आणि ते तुम्हाला अपलोड करायचं आहे मित्रांनो. एवढं अपलोड केल्यात आता तुम्हाला सोईंग सर्टिफिकेट, ज्यालाच आपण पीक पेरा सोय घोषणापत्र म्हणतो, तो तुम्हाला अपलोड करायचा. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला पुन्हा कॅमेऱ्याच्या बटनावर क्लिक करायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला प्रोसेस फॉलो करायची आहे. जसे आता मी डायरेक्ट कॅमेरानं घेतो, हे पीक पेराचं मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल किंवा तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपवरून सुद्धा हा फॉर्म डाउनलोड करून भरू शकता. आणि समजा तुम्ही कोणाचं किरायानं शेत केलं असेल, म्हणजेच दुसऱ्याचं शेत केलं असेल, तुम्हाला टेंडन सर्टिफिकेट आणि सोईंग सर्टिफिकेट एका जागी पी डी एफ करून अपलोड करायचं आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं. सबमिट या बटनावर केल्यावर तुम्हाला किती पैसे भरायचे ते दाखवेल आणि ते सुद्धा प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन I D म्हणजेच रेफरन्स नंबर जनरेट होईल. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यावर त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येईल. तुम्ही प्रोसेस टू पेमेंट या बटनावर क्लिक करायचं आणि पेमेंट करून घ्यायचं. पेमेंट तुम्ही डायरेक्ट गुगल पे, फोनपे याच्याने सुद्धा करू शकता. ठीक आहे मित्रांनो. आणि तुम्ही एकदा फॉर्म भरलात मग तुम्हाला इथं काय करायचं आहे, होम पेजवर यायचं आणि माय पॉलिसीवर क्लिक करायचं आहे. इथं मग सगळी माहिती जी आपण पीक विम्याची आहे ते टाकून घ्यायची आहे, जसं मी आता टाकलेलं आहे. त्यानंतर इथं बघा, आता इथं तुम्ही कोणते कोणते फॉर्म भरलेले आहेत ते दाखवते. आता इथं अनपेड दाखवत आहे. इथं तुमचं पेमेंट कंप्लीट असेल तर कम्प्लिटेड किंवा पेड म्हणून असं दाखवेल. मी अजून पेमेंट केली नाही त्यामुळे मला इथं अनपेड दाखवत आहे. इथं तुम्हाला पेड म्हणून दाखवेल तुम्ही जर पेमेंट केला तर. त्यानंतर तुमचं एक इन्शुरन्सचा जो आपल्याला जसं आपण अगोदर फॉर्म भरत होतो आणि आपल्याजवळ एक पावती येत होती, अशा प्रकारे इथे तुम्हाला ऑटोमॅटिकली तुमच्या मोबाईलमध्ये ती पावती सेव्ह होऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे. अशारित्या तुम्ही सुद्धा घर बसल्या फॉर्म भरू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या इतर शेतकरी मित्रांना सुद्धा शेअर सेंड करा आणि आपल्याजवळ जर इतर व्हॉट्सअप ग्रुप असतील तर त्याच्यावर सुद्धा सेंड करा, इतर शेतकऱ्यांना सुद्धा याचा फायदा होऊ द्या. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप लिंक आहे, तिथे तुम्ही जॉईन व्हा. तुम्हाला अशाच माहितीपूर्ण शेतीविषयक, नोकरीविषयक, नवीन जी आर विषयक संपूर्ण माहिती तिथे तुम्हाला पुरवली जाईल. तर पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम मंडळी.